तुम्हाला याच्या आवाजावरूनच समजत असेल की हे किती कुरकुरीत झाले आहे. नमस्कार मंडळी, आपल्या माऊलीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटलं की त्या साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी, वरईचा भात हे तर नेहमीच बनलं जातं. पण काही वेगळं खायचं असेल तर हा अवघ्या 10 मिनिटात होणारा उपवासाचा कुरकुरीत आणि खमंग पदार्थ तुम्ही सहज बनवू शकतात. जास्त वेळ लागत नाही. साहित्य म्हटलं तर फक्त 3 साहित्यामध्ये तयार होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा न भिजवता हे Crispy Triangle किंवा क्रिस्पी बॉल तयार होतात. तर हा उपवासाचा पदार्थ तुम्ही मस्त दहीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकतात. तर चला उपवासाची पटकन होणारी ही रेसिपी पाहून घेऊ. इथे मी 1 कप भरून ना साबुदाणा घेतला आहे. माझा हा कप 200 mlचा आहे, तर 200 mlच्या कपने मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. तर आपल्याला हा साबुदाणा फक्त 2 ते 3 मिनिटं थोडासा भाजून घ्यायचा आहे. ही कढईसुद्धा गरम झाली आहे. यामध्ये आपण घेतलेला 1 कप साबुदाणा घालून घेऊ आणि 2-3 मिनिटांसाठी फक्त एक मध्यम आचेवर छान भाजून घेऊ. खूप वेळसुद्धा भाजायची गरज नाही, फक्त साबुदाणा हलका गरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर साबुदाणा असाच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला तर तो हवा तसा बारीक होणार नाही, थोडा जाड राहतो. त्यामुळे काय करायचं, असं भाजून घेतला ना की छान बारीकसुद्धा होतो. तर मी इथे फक्त 2 मिनिटंच भाजून घेतला आहे, खूप जास्त भाजला नाही. आता हा साबुदाणा पूर्णपणे गार झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात घालून जितकं जमेल तितकं बारीक वाटून घेऊ. तुम्ही पाहू शकतात की साबुदाणा छान असा बारीक करून घेतला आहे. जर पाहिला तर हाताला फक्त असा रवाळ जाणवेल इतका मी बारीक करून घेतला आहे. आता हा सर्व साबुदाणा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण ज्या कपने साबुदाणा घेतला होता ना त्याच कपने 1 कप इथे मी शेंगदाण्याचं कूट घेत आहे. शेंगदाणा छान भाजून बारीक करून घेतला आहे. तर आपल्याला शेंगदाण्याचं कूटसुद्धा 1 कप घ्यायचं आहे. तर साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट हे सेम प्रमाणात घेतलं आहे. तर इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहे. आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. फक्त बटाटा तुम्ही खूप जास्त उकडून घेऊ नका, म्हणजे त्यामध्ये अगदी पाणी जाईपर्यंत उकडून घेऊ नका. एक 3 शिट्ट्यामध्ये बटाटा चांगला शिजला जातो. अगदीच यामध्ये पाणी जाईल इतकं फक्त याला शिजवून घेऊ नका. तर इथे बटाटा पाहू शकतात छान असं किसणीने किसला जात आहे. आपल्याला हा बटाटा यासाठी किसून घ्यायचा आहे जेणेकरून तो त्या पिठामध्ये छान मिक्स होईल, एकजीव होईल. तर इथे किसणीने बटाटा छान किसला जात आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो एकसारखा किसला जात आहे. आपल्याला या रेसिपीसाठी बटाट्याचे असे छोटे मोठे तुकडे नको आहे, एकसारखा हा किसून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व बटाटा हा किसून घेतला आहे. आता हा आपण या पिठामध्ये काढून घेऊ. तर इथे मी जे बटाटे घेतले होते त्यामध्ये एक मोठा आणि 2 मध्यम आकाराचे घेतले होते. यामध्ये एखादा बटाटा तुम्ही जास्त घेतला तरी हरकत नाही, पण बाकीचं जे प्रमाण आहे ते सेम राहू देत. तर तुम्ही पाहू शकतात की या रेसिपीसाठी आपल्याला खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्येच बनवून तयार होते. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
मीठ घालून झालं की यामध्ये एक अर्धा चमचा इतकं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि सारख्याच चमच्याने अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घालत आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता, फक्त प्रमाण थोडं कमी जास्त करा. तुम्हाला किती तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही ते वापरू शकता. आता आपल्याला हातानेच हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. जितकं जमेल तितकं दाबून दाबून तुम्ही हे मळून घ्या, कारण छान असं आपल्याला याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा असं होतं की अशा रेसिपींमध्ये जर तुम्ही कधी दही किंवा पाण्याचा वापर केला तेव्हा हे पदार्थ आपण तळतो ना तर ते एकतर तेलामध्ये फुटले जातात किंवा तेल आपल्या अंगावर उडलं जातं. पण या रेसिपीमध्ये असं अजिबात काही होणार नाही, कारण यामध्ये आपण दही किंवा पाणी अजिबात वापरलं नाही. आपण बटाट्यामध्येच हे सर्व मिश्रण छान मळून घेतलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपलं हे जे मिश्रण आहे पूर्णपणे एकजीव करून घेतलं आहे. आता एकजीव करून झालं की हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हातावरच हा गोळा फिरवून घ्यायचा, म्हणजे यावर एक तेलाची कोटिंगसुद्धा होते आणि याला जास्त चिरा किंवा भेगा पडत नाही. तर हे जे मी मिश्रण बनवलं आहे यापासून जवळजवळ 4 जण अगदी पोटभर खाऊ शकतात. तर इथे मी ही प्लेट उलटी करून घेतली आहे. आता यावर थोडंसं तेल लावून ना ते सर्व ठिकाणी असं पसरवून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण यावर हे मिश्रण थापणार तेव्हा ते सहज निघू शकतं. तर इथे मी हा एक गोळा घेतला आहे. आपण दोन वेगवेगळे गोळे केले आहेत जेणेकरून दोन वेगवेगळ्या आकाराचे हे उपवासाचे पदार्थ होऊ शकतात. आता हाताला थोडंसं तेल लावून हे हाताने थोडंसं थापून घ्यायचं. बाजूला जरी तुम्हाला असं वाटत असेल की याला चिरा पडत आहे तर हातानेच त्या मोडत मोडत आपण याला हलक्या हाताने दाबत दाबत राहायचं. मी यावर सुरुवातीला लाटणं फिरवून घेतलं आहे, म्हणजे आकार थोडासा मोठा होऊ शकतो. आता याला आपण हलक्या हाताने प्रेस करत करत थापून घेणार आहोत. तर आपल्याला याची खूप जास्त मोठी जाडी ठेवायची नाही किंवा खूप पातळ असं थापून घ्यायचं नाही, एक मध्यम आकाराचं थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला याला बाजूला बरेच क्रॅक होते किंवा बऱ्याच भेगा होत्या, पण जसजसं आपण याला दाबून घेतो आणि बाजूच्या भेगा या मोडत जातो ना तस तसं याला एक व्यवस्थित आकारसुद्धा येतो. तर गोल आकारामध्ये मी याला छान असं एक दाबून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी व्यवस्थित असं याला दाबून घेतलं आहे, हलक्या हाताने प्रेस करून घेतलं आहे आणि आता याला बाजूला अजिबात भेगा नाही किंवा चिरासुद्धा गेला नाही. आपण घेतलेलं प्रमाण हे अगदी योग्य आहे. तुम्हाला जर यामध्ये एखादा बटाटा ॲड करायचा असेल तर तो करू शकतात, पण त्यापेक्षा जास्त करू नका, कारण आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी व्यवस्थित असा हा उपवासाचा पदार्थ होतो. आता सगळ्यात शेवटी पूर्णपणे हे थापून झालं की यावर ना लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे कुठे जाड किंवा पातळ अशी एखादी लेअर असेल तर तो एकसारखं होऊन जातं. तर इथे सर्व छान असं थापून झालं आहे. आता तुम्हाला याचा जो आकार द्यायचा तो तुम्ही देऊ शकता. तुम्ही याला चौकोनी किंवा गोल तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकतात. मी याला ट्रायंगल आकार देत आहे म्हणून त्या आकारामध्ये कापून घेत आहे. हे तुम्ही पाहू शकता की किती सहज कट होत आहे आणि छान असा एक ट्रायंगल आकार देऊन झाला आहे. आता जे पीठ उरलं होतं या पिठाला आपण एक वेगळा आकार देऊन घेऊ. तर इथे हे जे उरलेलं पीठ आहे ना याला आपण थोडंसं ना लांब आकारामध्ये ना प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा याचे तुकडे करू तेव्हा एकसारखे ते तुकडे निघतील.
तर इथे व्यवस्थित पसरवून झाल्यावर मी चाकूने याचे एक छोटे छोटे असे काप करून घेत आहे. तुम्ही या उरलेल्या पिठापासून साबुदाणा वडा तो सुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला इतर वेगळा आकार द्यायचा असेल तर तो सुद्धा देऊ शकतात. मी याला एक गोल आकार देणार आहे म्हणून मी याचे एक छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकतात. आता यामध्ये एक तुकडा आपण घेऊन याला एक छान असे एक गोलाकार देऊन घेऊ. तर तुम्ही पाहू शकतात की किती सहज गोल होत आहे. अजिबात याला चिरा कुठे जात सुद्धा नाहीये. छान असे एक याला गोल आकार आला आहे. आता आपण अशाच आकारामध्ये बाकीच्या सर्व पीसला एक छान गोल आकार देऊन घेऊ. यामध्ये आपण बटाटा घातल्यामुळे सहज याला एक बाइंडिंग येते आणि मस्त जो हवा आहे तो आकार देऊ शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपण हे सर्व जे तुकडे करून घेतले होते छोटे छोटे याला गोल आकारामध्ये करून घेतलं आहे आणि छान असा मस्त गोल आकार आला आहे. आता आपण याला आणि जे ट्रायंगलमध्ये कट केले होते त्याला तळून घेऊ. तर इथे आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे. खूप असं कडकडीत गरम केलं नाही, एक मध्यम इतकं तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जे ट्रायंगल आकार दिला आहे तो सोडून घेऊ. तर तुम्ही पाहू शकतात की आकार आपला अगदी तसाच्या तसा आहे, कुठे याला भेगा गेला नाही किंवा याचे दोन तुकडेसुद्धा झाले नाही. तर एका वेळी जितके याच्यामध्ये पीस बसतील तितके घालून घेऊ. तर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान क्रिस्पी आणि याला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. लगेच याला तुम्ही पलटवू नका, जोपर्यंत हे थोडेसे तळून वर येत नाही तोपर्यंत लगेच याला तुम्ही पलटवू नका. थोडेसे वर आले की मग त्यानंतर तुम्ही ह्याला पलटवून दोन्ही बाजूनी अलटून पलटून छान असे एक गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेऊ शकतात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपण जराही याला हात न लावता हे स्वतः आपोआप वर आले आहे. आता आपण याला पलटवून घेऊ आणि दोन्ही बाजूने छान भाजून घेऊ. तर इथे तुम्ही हे सुद्धा पाहू शकतात की आपले हे आकार तसेच्या तसे राहिले, जराही बदलले नाही किंवा कुठे याला भेगा आले नाही किंवा याचे दोन तुकडे सुद्धा झाले नाही. तर आपण जे मिश्रण घेतलं होतं ते अगदी परफेक्ट आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अजिबात हे फुटणार नाही, तेलामध्ये काही होणार नाही किंवा तेल अंगावर सुद्धा उडणार नाही, कारण यामध्ये आपण दही किंवा पाण्याचा जराही वापर केला नाही. आता छान गोल्डन रंगावर आपण हे तळून घेऊ. तर इथे आपले ट्रायंगल मस्त असे तळले गेले आहेत. तुम्ही रंग पाहू शकतात, अतिशय सुंदर असा आला आहे. आता एक एक करून आपण सर्व ट्रायंगल काढून घेऊ. आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की मस्त असे कुरकुरीत झाले आहेत आणि पाहू शकता की आकार जराही बदलला नाही. जसा आपण याला आकार दिला होता ट्रायंगल हा तसाच्या तसा राहिला आहे. तर आपण हे जे ट्रायंगल तळून घेतले होते त्याच तेलामध्ये आपण जे गोल आकार दिले होते ते सोडून घेऊ. गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवली आहे कारण की तेल बऱ्यापैकी गरम आहे. आता याला जराही चमच्याने न हलवता थोडा वेळ थांबायचं आणि एखाद मिनिटानंतर आपण हे पलटवून घेऊ. इथे आपण जो गोल आकार दिला होता हे सुद्धा छान असे तळून घेतले आहे. आता काही ठिकाणी तुम्हाला असं वाटलं असेल की इथे साबुदाणा हा पिठाला जो बाहेर लागला आहे हा फुलला गेला आहे, त्यामुळे काही हरकत नाही, काही होत नाही. साबुदाणा काय होतं की पूर्णपणे जेव्हा बारीक होत नाही तर तो या गोलाकारच्या वर जर कुठे आला असेल तर तो तेलामध्ये फुलला जातो.
इथे आपले हे मस्त क्रिस्पी पोटॅटो बॉल छान असे एकदम कुरकुरीत झाले आहेत. आवाजावरूनच मला जाणवत असेल मस्त कुरकुरीत झाले आहे. तर एकाच पिठापासून बनवलेले हे दोन वेगवेगळे आकार, एक ट्रायंगल आकार आणि एक गोल आकार छान असे तयार झाले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की वरून खूप असं कुरकुरीत झाले आहे आणि आतून मस्त नरम आहेत. तर आजची ही उपवासाची मस्त आणि झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.